सोशल मीडियावर सतत विविध प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात, पण यापैकी काही व्हिडिओ पाहून खरंच अवाक व्हायरल होतं. असाच एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. हा व्हिडिओ एका बस अपघाताचा. ही बस तब्बल 40 फूट हवेत दोन पुलांच्या मध्ये अडकली होती. अपघात झाला त्यावेळी या बसमध्ये 40 प्रवासी आणि चालकासह एक कंडक्टर सुद्धा होता. कारला वाचवण्याच्या नादात चालकानं कट मारली आणि ही बस अक्षरशः हवेत उडून दुसऱ्या पुलावर जाऊन पडली. या थरारक अपघाताचा व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. या बसमधील प्रवाशांचं काय झालं हे आता तुम्हीच पहा. मीडिया रिपोर्टनुसार बेंगळुरू तुमाकुरू महामार्गावरील उड्डाणपुलावर हा अपघात घडला आहे. कर्नाटक राज्य मार्ग परिवहन महामंडळाची बस पुलावरून कोसळता कोसळता थोडक्यात बचावली. तर त्याचं झालं असं की पुलावरून जात असताना अचानक पाठीमागून भरधाव वेगानं एक कार आली. ही कार ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करत होती. दरम्यान बसचा ड्रायव्हर या कारला पुढे जाण्यासाठी मार्ग करून देत असताना अचानक बसचं संतुलन गेलं आणि ती पुलाच्या कडेला जाऊन धडकली. या बसचा वेग जास्त होता, त्यामुळे ती उडून अक्षरशः दुसऱ्या पुलावर जाऊन पडली. परिणामी ही कार दोन पुलांच्या मध्ये 40 फूट उंच हवेत लटकली होती. या घटनेचा व्हिडिओ पुलाखालील लोकांनी आपल्या कॅमेऱ्यात कैद केला आणि आता हा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. या बसमध्ये 40 प्रवासी होते. या अपघातामध्ये प्रवाशी किरकोळ जखमी झाले आहेत. पोलिसांनी तातडीनं फायर ब्रिगेडच्या मदतीनं प्रवाशांना या बसमधून बाहेर काढलं आणि जखमी प्रवाशांना उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये नेलं. या दरम्यान पुलावर ट्रॅफिक जॅम झालं होतं.